नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातल्या दहावीच्या बारावीच्या प्रवेश प्रक्रिया ऑलरेडी सुरू झालेल्या आहेत. त्याचबरोबर ज्यांची बारावी कंप्लीट झालेली आहे त्यांच्यासुद्धा ग्रॅज्युएशनसाठीच्या प्रवेश प्रक्रिया सुरू झालेल्या आहेत. आणि ज्या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे त्या ठिकाणी भरमसाठ फी घेतली जाते आहे. जे विषय शिकवले जात नाही, ज्या विषयांचा विद्यार्थ्यांना काही गंध देखील नाहीत, अशा पद्धतीची फीस देखील विद्यार्थ्यांकडनं घेतली जाते आहे. याबद्दल पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या तक्रारी येत असताना आपण जरा समजून घेऊ की कायदा काय सांगतो, कॅपिटेशन फीच्या संदर्भातला कायदा काय आहे, नियम काय आहे. आणि त्याचबद्दल आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत छात्र भारतीचे महाराष्ट्राचे कार्यवाह Aniket Ghule. अनिकेत, नमस्कार.
नमस्कार.
अनिकेत, सुरुवातीला माझा असा प्रश्न असेल की सध्या जे आपण प्रवेश प्रक्रिया संदर्भातले जे विषय आहेत त्याच्याबद्दल नेमकं कायदा काय सांगतो आणि विद्यार्थी संघटन म्हणून तुमच्याकडे अशा काही तक्रारी आहेत का?
दहावीचा निकाल लागल्यानंतर एक सरकार एक परिपत्रक काढतं प्रत्येक शिक्षण अधिकारी, आणि त्या परिपत्रकानुसार प्रवेश प्रक्रिया राबवायची असते. म्हणजे साधारणतः पहिल्यांदा अनुदानितची लिस्ट, म्हणजे अगोदर तर फॉर्म दिले जातात सर्वांना, त्यानंतर ग्रँटेबलची first merit list, second merit list, third merit list, मग नॉन ग्रँटेबलच्या मेरिट लिस्ट लागतात आणि मग वेटिंग लिस्टनुसार बाकी स्वयंअर्थसहाय्यित जर असेल तर तिथे पण प्रवेश दिले जातात. पण अनुदानितमध्ये सरकारने फी घेण्याचं एक हे, हे ठरवून दिलेलं आहे. म्हणजे अनुदानितची फी फक्त चारशे रुपये घेता येते, कारण की सरकार असं म्हणतं की सगळ्या शिक्षकांना, अनुदानितच्या शिक्षकांना पगार गव्हर्नमेंट देतं, त्याच्यामुळं अनुदानितच्या मुलांकडून फार कमी फी घेता येईल. पण तरीही कितीतरी शिक्षण संस्था अगदी बेकायदेशीरपणे पाच पाच, दहा दहा, वीस वीस, पंचवीस पंचवीस हजार, शहरामध्ये तर पन्नास पन्नास हजार रुपये फी घेतली जाते. तर याच्यावेळेस सरकार पण काही अंकुश ठेवत नाही आणि कोणी तक्रार पण करत नाही आणि पालकांनाही समजू दिलं जात नाही की नेमकी किती फी घेतली जाते. त्याच्यामुळं स-, शिक्षण संस्था असं सांगतात की आम्हाला एवढा खर्च आहे, आम्ही विद्यार्थ्यांना एवढं एवढं देणार आहे आणि त्याच्यासाठी आम्हाला मुलांकडून पैसे घ्यावं लागतं. म्हणजे सरकारने जी फी ठरवून दिली त्याचं पालन अनुदानितच्या याच्यामध्ये केलं जात नाही.
म्हणजे तुम्ही सांगितल्याप्रमाणे अकरावी आणि बारावीसाठी जर ग्रँटेबल जर तुकडे असतील तर त्याच्यासाठी फक्त चारशे रुपये फीज आहे.
फक्त चारशे रुपये घेतात.
महाराष्ट्र शासनाचा जो निर्णय आहे ज्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बोलतो आहोत तो निर्णय या ठिकाणी स्क्रीनवरती तुम्हाला दिसतो आहे. शालेय शिक्षण विभागाचा हा निर्णय, ज्यात महाडीबीटी विषयक असलेल्या बैठकीच्या अनुषंगानं हा निर्णय घेण्यात आला आहे आणि यात कनिष्ठ महाविद्यालयातील शैक्षणिक दराबाबतची सुधारित माहिती देण्यात आलेली आहे. आणि त्याला संदर्भ आहे एकोणावीसशे शहाऐंशी सालचा सरकारचा एक निर्णय, ज्यात आपण स्क्रीनवर बघू शकतो मुंबई बृहन्मुंबई विभागासाठीतले प्रमाणित दर, सायन्स, कॉमर्स आणि आर्ट्स या तिन्ही तुकड्यांसाठी फक्त चारशे रुपये फी आकारण्यात येणार आहे. सोबतच पुणे, नागपूर, सोलापूर आणि कोल्हापूर महानगरातील क्षेत्र आणि त्या व्यतिरिक्त असलेल्या ज्या महानगरपालिका आहेत, ज्या सरकारच्या अखत्यारीतला विषय आहे, तिथे सुद्धा चारशे रुपये फीज फक्त घेण्यात येईल. कक्ष अधिकारी मिलिंद सराफ यांच्या सहीनं हे पत्र आहे.
घेता येईल.
आणि चारशे रुपयाच्या व्यतिरिक्त ज्यांनी जास्त पैसे भरलेले आहेत, ज्यांच्याकडनं जास्त पैसे घेतलेले आहेत, त्यांनी आता काय केलं पाहिजे?
त्यांनी त्या शिक्षण अधिकाऱ्यांकडे तक्रार केली पाहिजे पालकांनी आणि शिक्षण अधिकाऱ्यांनी ती फी पाठीमागं द्यायला लावली पाहिजे. कारण की आम्ही ज्या भागामध्ये काम करतो नगर जिल्ह्यामध्ये, तिथं शिक्षण अधिकाऱ्यांनी अशी जी बेकायदेशीर फी जी घेतलेली आहे ती मुलांना परत देण्यास सांगितली आहे आणि बऱ्याच शिक्षण संस्थांनी ती पाठीमागं पण दिलेली आहे आणि ज्यांनी दिलं नाही त्यांच्यावरती आम्ही अजून ते आमचं आंदोलन चालू आहे त्याच्यात.
म्हणजे तसं बघायला गेलं तर चारशे रुपये फीज जी आहे ती सर्वसमावेशी आहे, सगळ्यांना ॲडमिशन घेता येईल अशातली ती आहे. पण जर तक्रार करायची ठरली तर तक्रार शिक्षणाधिकाऱ्यांकडनं करत का जेव्हा आपल्याला जायचं आहे तक्रार करायला तर कोणती कागदपत्र घेऊन जायची आहेत?
मुळात एक दोन विषय याच्यामध्ये, एक तर संस्था चालकांनी किंवा श शिक्षण संस्थांनी मुलांना पावत्याच दिलेल्या नाही आहे ह्या फीच्या याच्यामध्ये, किंवा दिलेल्या असतील तर अजून कोणी तक्रार केली असं समज, पण जर अशी जर पावत्या असतील कोणाकडे किंवा पावत्या दिल्या नाही तर याची तक्रार शिक्षण जिल्हा शिक्षण अधिकाऱ्यांकडे केली पाहिजे. तर त्यांनी नाही ऐकलं तर शिक्षण विभागाकडे, शिक्षण उपसंचालकांकडे केली पाहिजे आणि त्यांनी नाही ऐकलं तर शिक्षण सचिव, शिक्षण आयुक्तालय, शिक्षण शिक्षण मंत्री यांच्यापर्यंत केली पाहिजे. पण सर ज्या ज्या ठिकाणी अशी तक्रार केली जाईल त्या ठिकाणी सरकारच्या नियमानुसार हे पैसे मागेच द्यावे लागतात.
तर माझा असा प्रश्न आहे की चारशे रुपये जी काही एक फी आहे त्याच्याबद्दल शाळेच्या बोर्डावरती काही लिहिलेलं जातं का की अशी अशी फी आहे आणि एवढे एवढेच द्यायचे आहेत, किंवा त्याच्यासाठी तुम्ही आग्रही आहात का?
आम्ही आग्रही आहोत, सरकारने जी परिपत्रक ठरवून दिले फीचं त्याचं नोटीस बोर्डवरती असलं पाहिजे, पालकांना त्याच्याबद्दल माहिती असायला हवी. पण अशी कुठलीच संस्था असं करत नाही की शासनाने एवढी फी ठरवून दिली आणि त्याच्याबद्दल पालकांना निदर्शनात आलं पाहिजे, असं करत नाही. पण आम्ही आग्रही आहोत की जी कॉलेजची फी आहे ती फी नोटीस बोर्डला असली पाहिजे, सगळ्यांसमोर आली पाहिजे.
हे झालं अकरावी आणि बारावीच्या संदर्भातलं. ग्रॅज्युएशनच्या बाबतीतही म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणी म्हणा किंवा पुण्या मुंबईसारख्या सगळ्याच महानगरांमध्ये तिकडली जी काही पोस्ट ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएशनच्या विना अनुदानित ज्या तुकड्या आहेत, म्हणजे B B B C A, B B M असे जे काही कोर्सेस आहेत, प्रोफेशनल कोर्सेस, त्याची फी जवळजवळ पन्नास हजार, साठ हजार, काही ठिकाणी एक लाख रुपये घेतली जाते. त्याच्याबद्दल नेमकं परिपत्रक काय म्हणतं आणि तुमची विद्यार्थी संघटन म्हणून काय भूमिका?
त्यात काय काय सरकार ह्या सगळ्या ह्याच्यातून हात काढून घेताना दिसते. सरकार असं म्हणतंय की शिक्षण संस्थांना जेवढा खर्च आहे ना त्यांनी एखादं स्ट्रक्चर बनवून आणायचं. पी टी ए नावाचं एक जे पालक शिक्षक संघ ठराव आहे, एखादी मिटिंग घ्यायची आणि त्यांना सांगायचं एवढा एवढा खर्च आहे आणि मग आम्हाला एवढा खर्च घेण्यासाठी एवढं, त्याची संमती घ्यायची आणि संमती घेतल्यावरती मुलांकडून फी ती आकारायची. शिक्षकांचे पगार लाख लाख रुपये दाखवायचे आणि त्याचं कॅल्क्युलेशन करून ती मुलांकडून वसूल करायचे. त्यांना पाच पाच सहा सहा हजार रुपये घरा प ओरिजिनल पगार द्यायचा, त्यांच्या खात्यावरती पैसे टाकतात सगळ्या शिक्षण संस्था, पण नंतर बाय चेक ते पैसे काढून घेऊन कॅशमध्ये परत शिक्षण संस्थांना द्यावे लागतात आणि दाखवतात की आम्ही शिक्षकांना एक लाख रुपये पगार देतो. मग एका शिक्षकाला जर एक लाख रुपये पगार असेल तर वर्षाचा बारा लाख रुपये पगार होतो, पण त्याला ओरिजिनलमध्ये पगार किती देतात? पाच हजार, सात हजार, फार तर फार दहा हजार, एखाद्या ठिकाणी पंधरा हजार देत असतील. पण ते बाकीचे जे पैसे आहेत ते डायरेक्ट शिक्षण संस्थांच्या खात्यामध्ये जातात किंवा इन्फ्रास्ट्रक्चरच्या नावाखाली ते लुबाडले जातात.
आम प्रेक्षकांना हे सांग सांगावं लागेल की बऱ्याच शिक्षण संस्था असं करतात की ज्या ठिकाणी नॉन ग्रँटेबल जे अभ्यासक्रम आहेत त्याच्यासाठी जे शिक्षक नेमलेले जातात त्यांना ऑन पेपर काहीतरी वेगळा पगार असतो. म्हणजे पन्नास हजार साठ हजार जर त्यांना पगार जर असेल तर तो एक तारखेला त्यांच्या अकाउंटवरती पडतो आणि त्याच्यानंतर दोन तीन तारखेला त्यांना पुन्हा त्यातली एखादी रक्कम जी असेल, म्हणजे पन्नास हजार पगार जर असेल तर त्यांना तीस हजार रुपये परत शिक्षण त्यांचे जे शिक्षण संस्था चालक जे आहेत त्यांना ते परत करावे लागतात. आणि असा एकंदरीत घोळ आपल्या शिक्षण व्यवस्थेत चालू आहे असंच अनिकेत सध्या सांगतायत. तर अनिकेत, आता हे झालं नॉन ग्रँटेबलच्या ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅ पोस्ट ग्रॅज्युएशनच्या संदर्भातलं. तर मग याच्या बाबतीतही तुम्ही सरकारकडे काय मागणी करणार आहात की बऱ्याच शिक्षण संस्था अशा पद्धतीनं काहीतरी ऑन पेपर दाखवतात आणि विद्यार्थ्यांकडनं भरमसाठ फी घेतात, तर हे आवाक्यात आणण्यासाठी आणि सामान्यांना शिक्षण परवडेल यासाठी म्हणून आपली काय भूमिका असेल?
मुळात सरकारने विना अनुदानाची फीसुद्धा सरकारनेच ठरवून दिली पाहिजे. आता काही शिक्षण संस्थांना चाळीस टक्के ग्रँट आली, चाळीस टक्के पगार आता सरकार द्यायला लागले, तरी संस्था चालक चाळीस टक्के फी मुलांची कमी करायला सुद्धा तयार नाही आहे याच्यामध्ये. आणि दुसरी अशी गोष्ट की हा जो आहे तो व्यवसाय झाला या सगळ्या याच्यामध्ये, सरकारही लक्ष देत नाही आणि शिक्षण संस्थाही भरमसाठ फी घेत आहे. तर याच्यामध्ये सरकारने याच्यामध्ये हस्तक्षेप करून मुलांची ग्रँटेबल आणि जशी ग्रँटेबलची फी ठरवून दिली तशीच नॉन ग्रँटेबलची फीसुद्धा ठरवून दिली पाहिजे. सा संस्थाचालक काय करता, आम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर बांधायचे, मुलांकडून फी घेऊ, पण संस्थाचालकांनी इन्फ्रास्ट्रक्चर स्वतः उभं केलं पाहिजे. मुलांच्या पैशातून उभं करायला तो काय व्यवसाय नाही आहे त्याचा, शिक्षण हा व्यवसाय असू शकत नाही. तुम्ही बिल्डिंगा बांधण्यासाठी मुलांकडून जर पैसे वसूल करत असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे. याच्यामध्ये याच्यामध्ये संस्थाचालकांनी लिहून दिलेलं आहे कितीतरी की आम्ही आमचं इन्फ्रास्ट्रक्चर उभं करू आणि मुलांना शिक्षण देऊ, पण ते काय करतात की इन्फ्रास्ट्रक्चरच्या नावाखाली, शिक्षकांच्या भरमसाठ पगाराच्या नावाखाली मुलांकडून पैसे वसूल केले जातात. म्हणजे अगदी ज्युनियर के जीचं सुद्धा मुलाकडून तीन तीन चार चार लाख रुपये फी घेतली जातात.
मुंबईसारख्या ठिकाणी ज्युनियर आणि ज्युनियर के जी आणि प्ले ग्रुपसाठी लाख लाख दीड दीड लाख रुपये फीज घेतली जाते.
हे पालकांनी विचार केला पाहिजे, ज्या मुलाचं खेळायचं वय आहे तीन वर्षाच्या चार वर्षाच्या, त्याच्या डोक्यामध्ये चार चार लाख रुपयाचे घेऊन संस्था चालक आणि ते शिक्षक नेमकी काय घालतात याच्यामध्ये. शिक्षण हे मोफत असलं पाहिजे, शिक्षण देणं ही सरकारची जबाबदारी आहे. आत्ता आमच्या नगर जिल्ह्यामध्ये चाळीस हजार मुलांनी प्रवेश घेतला पहिलीसाठी किंवा सरकारी शाळेत, त्याच्यामध्ये पस्तीस हजार मुलं ही सरकारी शाळेत आले, फक्त पाच हजार मुलंच हे खाजगी शाळेकडे गेले. तर सरकारी शाळा टिकल्या पाहिजे, जिथं मोफत शिक्षण मिळतं, दर्जेदार शिक्षण मिळतं, गरिबातला गरीब पालकाचा पोरगा पण ते शाळेमध्ये शिक्षण घेऊ, त्या शाळा टिकल्या पाहिजे. सरकारी शिक्षणच गरिबाचं शिक्षण वाचू शकेल. अडाणी अंबानी रामदेव बाबाच्या सारख्या प्रायव्हेट शाळा ह्या गरिबासाठी नाही राहिलेल्या आहे. ज्याच्या बापाच्या खिशात पैसा आहे तीच मुलं शिक्षणात असावी अशी मानसिकता या भांडवलदार व्यवस्थेने आणि सरकारने मिळून केलेली आहे असं दिसतं याच्यामध्ये.
प्रेक्षकांना सांगायला आनंद वाटेल आणि कॅमेऱ्याच्या मागे राहुलसुद्धा आहे. ही शाळा थोडीशी दाखवा. ही शाळा जी आहे ही बी एम सीची शाळा आहे. ही पब्लिक स्कूल आहे मुंबईतली. वरळीतल्या ग्लोबल मिल पॅसेज शाळेमध्ये आपण सध्या आहोत. तुम्ही जर बघाल तर इन्फ्रास्ट्रक्चर आणि बाकीचा परिसर जो आहे तो अतिशय छान पद्धतीनं केलेला आहे आणि इथे गोरगरिबांची मुलं शिकायला येतात आणि त्यांना दर्जेदार असं शिक्षण दिलं जातं. तर मला अनिकेत शेवटी असा प्रश्न विचारायचा आहे की आपण सगळं म्हणतो की शिक्षण मोफत झालं पाहिजे, पण मोफत झालं पाहिजे याच्यासाठी आपण कितीतरी वर्ष खूप लोक काम करतायत, तर ही सगळी भूमिका पुढे कशी घेऊन जायची आणि आत्ताचं जे सरकार आहे ते ही भूमिका मान्य मान्य करेल का?
हा, दोन गोष्टी आहे. शिक्षण ही फक्त संघटनेची भूमिका नाही राहिली पाहिजे मोफत असल्या, शिक्षण ही पालकांची पण भूमिका झाली पाहिजे. या चळवळीमध्ये पालक पण सहभागी झाले पाहिजे. फक्त विद्यार्थी संघटना किंवा एखादी शिक्षक संघटना म्हणून शिक्षण मोफत नाही होणार. जेव्हा पालकांची ती आंदोलन होईल, जनचळवळ होईल, त्यावेळेस काहीतरी बदल होईल याच्यामध्ये. आणि मला असं वाटतं की जर आताच्या याच्यामध्ये सरकारी शाळा बंद होत आहे, खाजगी शाळेची भरमसाठ फी वाटत आहे, येणाऱ्या काळामध्ये सरकारी शाळा बंदच होताना दिसत आहे, तर मग ही लोकं कुठे जाणार याच्यामध्ये? त्याच्यामुळं सगळ्या लोकांनी एकत्र येऊन, म्हणजे सगळ्या राजकीय पक्षाच्या लोकांनी सुद्धा एकत्र येऊन शिक्षणासाठी, किमान शिक्षणासाठी तरी एकत्र येऊन शिक्षणाचा मुद्दा हा राजकीय अजेंड्यावरती आला साईड पाहिजे. याच्यासाठी मोठं आंदोलन उभं केलं पाहिजे आणि सरकारचे कान उघडले पाहिजे.
म्हणजे शिक्षण ही लोकचळवळ झाली पाहिजे असं अनिकेतचं म्हणणं आहे. अनिकेतने अतिशय दोन महत्त्वाच्या गोष्टी अशा सांगितल्यात की अकरावी बारावीची ग्रँटेबलची फी फक्त चारशे रुपये आहे. ज्या ठिकाणी जास्त फी घेतली जाते त्या ठिकाणी शिक्षण अधिकाऱ्यांपर्यंत किंवा शिक्षण मंत्र्यापर्यंत आपण तक्रार दाखल करू शकतो. आणि त्याचबरोबर ज्या नॉन ग्रँटेबल ज्या तुकड्या आहेत पोस्ट ग्रॅज्युएशनच्या, ग्रॅज्युएशनच्या, त्या ठिकाणी देखील पी टी एची एक मीटिंग होईल आणि त्याच्यामध्ये तो एक ठराव पास केला जाईल आणि विद्यार्थ्यांना आणि पालकांना सांगूनच त्यांची फी तय केली जाईल, अशातला एकंदरीत कायदा आपल्याला सांगतो. धन्यवाद अनिकेत या माहितीसाठी.
Thank you.
Thank you.